श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. उद्या आता श्रावण महिना सुरू होणार आहे, तर या श्रावण महिन्यात रुद्राभिषेक नक्की करा. रुद्राभिषेकाचा थेट संबंध भगवान महादेवाशी आहे. आपण शिवाला रुद्र अवतार मानतो. रुद्राभिषेकाचा अर्थच आहे रुद्राचा अभिषेक, म्हणजेच भगवान शिवाचा अभिषेक. हिंदू धर्मानुसार मनुष्याने केलेले पाप त्याच्या दुःखाचे कारण बनते. मान्यता अशी आहे की व्यक्तीच्या कुंडलीत असलेले पाप दूर करण्यासाठी रुद्राभिषेक केला जातो आणि त्याचे विशेष लाभ मिळतात. रुद्राभिषेक करणाऱ्या व्यक्तीला वैयक्तिक जीवनातील दुःखांपासूनही मुक्ती मिळते. भोलेनाथ म्हणजेच महादेव खूप कृपाळू आहेत. ते आपल्या भक्तांची भक्ती पाहून त्यांच्यावर लवकर कृपा करतात आणि त्यांचे दुःख दूर करतात. उद्या सोमवार आहे पहिला, तर तुम्ही रुद्राभिषेक नक्की सुरू करा. आता रुद्राभिषेकाचे प्रकार किती? रुद्राभिषेक मुख्य करून 6 प्रकारे केला जातो. तर हे 6 प्रकार आहे. जल अभिषेक म्हणजेच पाण्याने अभिषेक. दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे मध अभिषेक, म्हणजेच मधाने अभिषेक करायचा. तिसरा आहे दही अभिषेक, म्हणजे दह्याने अभिषेक करायचा. त्यानंतर आहे दूध अभिषेक, म्हणजेच कच्च्या दुधाने अभिषेक करायचा. त्यानंतर आहे पंचामृत अभिषेक, म्हणजेच पंचामृत दही, दूध, तूप, साखर, मध यांनी अभिषेक करायचा. शेवटचा आहे तुपाचा अभिषेक. जर गाईचं तूप वापरलं तर अतिउत्तम, तुपाने या अभिषेक करायचा आहे. आता रुद्राभिषेकाशी काही संबंधित नियम जे तुम्हाला नक्की पाळायचे आहेत. रुद्राभिषेक करण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाचे अभिषेक करावे. म्हणजेच तुमच्या जवळपास जर महादेवाचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर नदीपात्राच्या बाजूला किंवा एखाद्या पर्वताच्या जवळ स्थित असलेल्या शिवमंदिरात रुद्राभिषेक करणे जास्त फलदायी ठरते. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात त्यांच्या गर्भगृहात स्थापित केलेल्या शिवलिंगावर अभिषेक करणे सुद्धा जास्त फलदायी ठरते. जर तुमच्या घरी शिवलिंग स्थापित असेल, आता बऱ्याच जणांच्या घरात त्यांच्या देवघरामध्ये सुद्धा शिवलिंग स्थापित केलेले असते, तर घरीही तुम्ही हा रुद्राभिषेक करू शकता.
समजा तुमच्या जवळपास शिवलिंग नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा शिवलिंग स्थापित केलेले नसेल तर अशा वेळी स्वतःच्या हाताचा अंगठ्याला शिवलिंग मानून त्याचा रुद्राभिषेक करू शकता. तुम्ही जर जलाभिषेक करत असाल तर मात्र तांब्याचे पात्र वापरावे, म्हणजेच तांब्याचे भांड जे आहे ते तुम्हाला वापरायचं आहे. त्यानंतर रुद्राभिषेक करताना रुद्राष्टाध्यायी मंत्राचा जप करणे सुद्धा फलदायी आणि सिद्ध होते. आता आपण बघणार आहोत रुद्राभिषेकाचा विधी, म्हणजे रुद्राभिषेक कशा पद्धतीने करायचा. जर एखादी व्यक्ती काही विशेष समस्यांनी त्रस्त असेल, म्हणजेच काही समस्या असतील विशेष त्याला, अशा स्थितीमध्ये भगवान शिवाचा रुद्राभिषेक केल्याने त्यांना त्या समस्यांपासून मुक्ती मिळते. आता हिंदू धर्मात भगवान महादेवाची पूजा विधी अत्यंत प्रभावी मानली जाते. तसेच रुद्राभिषेकाच्या माध्यमातून पूर्वजन्माच्या म्हणजेच आपले पूर्वजन्माचे काही पाप असतील त्या पापातून सुद्धा मुक्ती मिळते असे मानले जाते. व्यक्ती ज्या कामनेने किंवा ज्या इच्छेने रुद्राभिषेक करत आहे त्याच संबंधित द्रव्यांनी भगवान शिवाचे अभिषेक केला पाहिजे. त्याच्यानंतर सोमवारच्या दिवशी, आता उद्या पहिला सोमवार आहे, तर तुम्ही त्या दिवशी सकाळी स्नान करून सर्वप्रथम श्री गणेशाचे म्हणजेच गणपतीचे ध्यान करायचे आहे. यानंतर देवाचे देव महादेव, माता पार्वती आणि सर्व देवी देवता आणि 9 ग्रहांचे ध्यान करून रुद्राभिषेकाचा संकल्प करायचा आहे. या दरम्यान मातीपासून शिवलिंग बनवून उत्तर दिशेला स्थापित करा. तर रुद्राभिषेक करणाऱ्या व्यक्तीने पूर्वेकडे तोंड करावे. सुरुवातीला शिवलिंगाला गंगाजलाने अभिषेक करून पूजेला सुरुवात करायची आहे. रुद्राभिषेक करताना आपलं मन खूप शुद्ध आणि पवित्र विचार मनामध्ये असायला हवे. आता यानंतर आपल्याला शिवलिंगाला उसाचा रस, गाईचे कच्चे दूध, मध, तूप आणि साखरेचा अभिषेक करायचा आहे.
प्रत्येक पदार्थाने अभिषेक करण्यापूर्वी आणि अभिषेक केल्यानंतर पवित्र जल किंवा गंगाजल असेल तर उत्तमच, हे अर्पण करायचे आहे. अभिषेक झाल्यानंतर देवाला बेलपत्र म्हणजेच बेल व्हायचा आहे. त्यानंतर पांढरे चंदन, अक्षता, काळे तीळ, त्यानंतर भांग, धोत्र्याचे फूल, शमीपत्र, कणेर, कलव, फळे, मिठाई हे सर्व अर्पण करायचे आहे. यामधलं तुम्हाला जे काही शक्य होईल, जे काही मिळेल ते तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर शिवपरिवारासह सर्व देवी देवतांची पूजा करायची आहे. त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचं आहे. या दरम्यान ओम नमः शिवाय आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करा. एक माळ करू शकता तुम्ही किंवा जास्तही करू शकता. शेवटी शिवशंकराची आरती करून कळत नकळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागा. पूजा विधी दरम्यान अर्पण केलेले पाणी किंवा इतर जे काही साहित्य आहे, जे द्रव गोळा केलेले आहेत आपण, ते घराच्या सर्व कोपऱ्यांमध्ये सर्व लोकांवरती शिंपडायचे आहे. म्हणजेच घरातले जे काही आपली लोकं आहेत त्यांच्यावर सुद्धा हे शिंपडायचे आहे. तसेच ते प्रसाद म्हणून देखील स्वीकारू शकता. तर हा होता सगळा विधी रुद्राभिषेक करण्याचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्व स्वामी भक्तांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.